तर नमस्कार मित्रांनो, इंद्रजितचा राणीमुळे सर्व कामगारांसमोर आणि सर्वांसमोर अपमान झालेला असतो. त्याच रागाचा भर जो इंद्रजितच्या डोक्यामध्ये असतो खटका, आणि त्यांनी कामगाराकडून एक वचन देखील घेतलेलं असतं की मी शिफ्ट ज्या पडणार आहे त्या शिफ्टचा निर्णय पूर्णपणे मी घेईल. आणि त्याच पद्धतीनं इंद्रजित दुसऱ्या दिवशी जी लिस्ट लागते त्या लिस्टमध्ये सर्वांचे शिफ्ट असतं 3 शिफ्टमध्ये, पण राणीचं नाव नसतं. त्यानंतर जेव्हा राणी ती शिफ्टची लिस्ट बघते, त्या शिफ्टमध्ये बघते तर तिचं नावच नाही. ती सर्वांना बोलते की माझं नावच नाही आलं लिस्टमध्ये. त्यानंतर ती इंद्रजितकडे जाते, ती बोलते की सर, इंद्रजित सर, माझं लिस्टमध्ये नावच नाही आहे. तर इंद्रजित बोलतो, ठीक आहे, तुझं लिस्टमध्ये नाव नाही आहे, मग तुला आज काम नाही आहे इथं, असं इंद्रजित बोलतो. तर राणी बोलते, सर मला माफ करा, पण मला गरज आहे कामाची खूप, आणि हे बघा माझी आई खूप आजारी असते, त्यामुळं मला प्लीज कामाची गरज आहे, माझ्या लिस्टमध्ये नाव घ्या. इंद्रजित काहीही बोलत नाही. जी राणी असते ती इंद्रजितसमोर हात जोडून खाली बसते आणि ती पाया पडायला लागते पार, पण इंद्रजित काय ऐकायला तयार नसतो आणि तो तिथून निघून जातो. जी राणी असते तिथं रडत बसते, कारण जी राणी आहे तिला कामाची खूप गरज आहे, पण इंद्रजितला या गोष्टींचं काहीही घेणं देणं नसतं. त्याच्या डोक्यामध्ये एवढंच असतं की राणीनं माझा अपमान केला आहे, सर्व लोकांसमोर मला खाली बघायला लावलं आहे. हीच गोष्ट इंद्रजितला खटकते. त्याच रागामधून तो त्या लिस्टमध्ये राणीचं नावच येऊ देत नाही. आता येणाऱ्या भागामध्ये आता आणखी इंटरेस्टिंग काय होतं आहे हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.